नमस्कार, आज आपण करणार आहोत बहुगुणी कढीपत्त्याची खमंग चटणी, जी आरोग्यास खूप फायद्याची आहे. चला तर मग करूया. येथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत. 1 कप कढीपत्त्याची पानं घेतलीत. स्वच्छ धुवून आपल्याला अशा प्रकारे चाळणीमध्ये पाणी निचरायला ठेवायचे आहेत. यामध्ये जास्त पाणी राहता कामा नये. आता आपण कढीपत्त्यासाठी काय काय सामान लागणार आहे बघणार आहोत. त्यासाठी 1 वाटी खोबऱ्याचा खीस, अर्धी वाटी उडीद डाळ, 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7-8, चटणी आणि तेल. आता आपण हे सर्व साहित्य तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. आता यामध्ये सर्वात पहिल्यांदा उडीद डाळ आपल्याला छान लाल होऊस्तर भाजून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे ते मी लाल होऊस्तर उडीद डाळ भाजून घेतलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण यामध्ये शेंगदाणे टाकून पण छान लाल होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपले भाजून झालेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी डाळवं टाकलेले. डाळवं जास्त भाजायचं काम नाही, कारण हे डाळवं भाजक्यात येत असते हरभऱ्याचं. थोडंसं भाजलं की आता आपण लगेच प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये 1 कप मी 1 वाटी सॉरी खोबऱ्याचा किस घेतला, तो पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस पण भाजून झाला, आता काढून घेऊया. मी डबल 1 चमचा तेल टाकले. यामध्ये जिरे आणि लसूण पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. थोडा भाजला की काढून घेतला. आता यामध्ये कढीपत्त्याचे पानं टाकूया. थोडेसे मोकळे करून कढीपत्त्याचे पानं टाकायचे, कारण ते पाण्यानं चिटकलेले असते. तर छान एकसारखं आपल्याला कडक होत तर हे कढीपत्त्याचे पाने भाजून घ्यायचे आहे. मस्त असे बघा आता आपले कडक असे कढीपत्त्याचे पाने भाजलेले आहेत. कडक भाजले की आपल्याला मिक्सरमधून काढताना पण बारीक निघतेत, नाही तर राहतात तसेच कढीपत्त्याचे पानं, म्हणून छान खरपूस असे भाजून घ्यायचे. आता प्लेटमध्ये आपण सगळे हे काढून घेऊया. आता आपल्याला 2 मिनटं याला छान गार होऊ द्यायचे आणि मग आपल्याला मिक्सरला बारीक चटणी करायची आहे. मस्त असे खरपूस असे आपले कढीपत्त्याचे पानं भाजलेले. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करूया. कढीपत्त्या खाण्याचे शरीरासाठी अनेक फायदे आहेत. डोळ्याचे आरोग्य पण छान होते कढीपत्त्या खाल्ल्याने. आता हे सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता आपण यामध्ये 2 चमचे चटणी टाकणार आहे. आपल्याला जसं तिखट खायचं तसं आपण चटणी टाकू शकतो आणि चवीनुसार मीठ. आपल्याला छान असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही असं काढून घ्यायचं आहे. तयार आहे आपली kadipatta chutney. कढीपत्ता वजन कमी करण्यास तर खूप फायद्याचं आहे, म्हणून जे वजन कमी करायचं त्याने कढीपत्ता चटणी आवश्यक खा. तर तयार आहे आपली बहुगुणी कढीपत्त्याची खमंग चटणी. तुम्ही पण करून बघा, कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बंद डब्यात अशी आपल्याला छान ठेवून द्यायची आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.